जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी, फळबाग उत्पादक शेतकरी यांच्या फळपीक विमा व फळगळ नुकसान भरपाई मिळावी म्हणून दिनांक 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोतीबाग येथे सर्व शेतकऱ्यांनी लाखोंच्या संख्येने हजर राहावं असं आवाहन गजानन उगळे यांनी केलंय. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.
जवान जय किसान. जालना जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की येत्या सोमवारी दिनांक 9 सप्टेंबर रोजी शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी व त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरिता आपल्या जालना जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्याच्या वतीने जालन्यामध्ये शेतकऱ्यांची एक महारॅली ही मोतीबाग या ठिकाणापासून तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत जाणार असून त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन होणार आहे. त्यामुळे सर्व जालना जिल्ह्यातील फळ उत्पादक शेतकरी असतील किंवा विविध प्रकारचे पिकं घेणारे शेतकरी असतील, या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने उद्याच्या रॅलीमध्ये येऊन आपलं योगदान द्यावं, जेणेकरून या शासनाला कळेल की शेतकऱ्याची देखील एक ताकद या जालना जिल्ह्यामध्ये एकवटलेली आहे आणि त्याच वेळेस त्या सरकारला प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण, मी येतोय, आपण पण या आणि आपल्या हक्कासाठी लढूया. जय जवान, जय किसान.